नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती राहता येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. राहता येथे लाल कांद्याची आवक 4446 क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 600 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 2550 रुपये असे होते राहता येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 600 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 2550 रुपये असे होते राहता येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.